या मालिकेच्या 2 नोव्हेंबरच्या भागामध्ये सायलीच्या हातात खरे DNA report आलेत आणि त्यानंतर खूप मोठा सत्याचा उलगडा झालाय. एक नाही तर दोन सत्य कशी समोर आलेली आहेत आणि त्यानंतर सायलीला किती मोठा धक्का बसलाय पाहूया. इकडे सायली आणि अर्जुन मैनावती सदाशिव यांचा शोध घेण्यासाठी गाडी घेऊन सगळीकडे बघतायत, कुठे ते दिसतायत का, कुठे मिळतायत का, हे सगळं पाहत असताना आता इकडे मैनावती आणि सदाशिव दोघंजणं मंदिरामध्ये आलेले आहेत आणि सदाशिव म्हणतोय, काय तुझी आयडिया, जावई बापू म्हणे आपल्याला शोधायला येतील, कुठे कोण आपल्याला शोधायला आले, कोणीही आलेलं नाही आहे आपल्याला शोधायला, काय तुझं चाललंय तरी काय मैनावती, तुझी आयडिया पूर्णपणे बेकार आहे असं म्हटल्यावरती मग आता मैनावती सांगायला लागते, तुमचे हातपाय थरथरायला लागले वाटते, तुम्हाला रात्रीच्या बाटलीची सोय करायची आहे वाटते, म्हणून हे सगळं करताय. यावरती तो चिडतो आणि तो म्हणतो, हे बघ जास्त बोलू नकोस माझ्या बाटलीविषयी, माझ्या बाटलीविषयी बोलायचा तुला काही अधिकार नाही आहे. मुळातच जे काही झालंय ना ते सगळं तुझ्यामुळे झालंय. तू म्हटली होतीस की सगळं व्यवस्थित होईल, कुठे काय कोण आलंय आपल्या इथे. यावरती मैनावती म्हणते, हे बघा तुम्ही जरा शांती घ्या, जावई बापू आणि आता आपली लेक येतच असतील, मी म्हटलंय ना तुम्हाला की माझा प्लॅन असा फेल नाही व्हायचा, असं म्हणत मैनावती त्याला समजवत असते. बरं हे सगळं चालू असताना इकडे कल्पना सांगत असते, काय झालं असेल, सायलीचे आईवडील तिला भेटले काय, असे तिला सोडून गेले काय, मला खरंच कळत नाही आहे की नक्की आता काय चाललंय त्यांच्यासोबत, म्हणजे सायलीच्या आयुष्यामध्ये हे असे भोग किती दिवस चालणार आहेत असं म्हणत तिघंही जण अस्वस्थ असतात. आणि त्याच वेळेला आता इकडे कल्पना म्हणते, बघा ना अर्जुनला फोन लावून बघा. त्यावरती तो सांगतो, आत्ता मी फोन लावला ना तर उगाचच त्याला आता टेन्शन येईल. असं म्हणत असताना इकडे आता सायली आणि अर्जुन कुठे शोधायचं कुठे शोधायचं म्हणून जात असतात. तोपर्यंत इकडे आता अस्मिता अचूक गोष्ट बोलते. अस्मिता सांगते, खरं सांगू का तर सायली बिचारी तिला न सगळेच जण त्रास देतात, म्हणजे बघा ना तिला ती तन्वी सारखी त्रास देते, सारखी त्रास देते, तिला सारखी घालून पडून बोलत असते आणि आता त्रास द्यायला हे तिचे आई बाबा आलेले आहेत. आणि कसं आहे ना, ते आल्यापासून सायलीच्या मागे काही ना काहीतरी त्रास सुरूच आहे, म्हणजे ते आई बाबा आलेत पण ते तिला त्रासच द्यायला आलेत असं मला वाटतंय. आता या वाक्याने कल्पना चिडते आणि काय बोलतेस तू अस्मिता, जरा तरी तोंड जपून वापर तुझं असं म्हणायला लागते. पण त्यावरती अस्मिता म्हणते, अगं तसं नाही, इथे आल्यापासून बघ ना खरंच तू की तिच्या त्रासामध्ये भरच पडले, ते असे काहीतरी विचित्र पद्धतीने वागत असतात ना, त्यामुळे तिला त्रासच होतो. त्यावरती प्रताप म्हणतो, अस्मिता नको असं बोलूस. इकडे हे दोघं जण उभे राहून कंटाळले उन्हामध्ये, पण त्याच वेळेला अर्जुनची गाडी दिसल्यावरती ती म्हणते, बघा बघा मी म्हटलं होतं की नाही की जावई बापू येतील, ती जावई बापूंचीच गाडी आहे ना, चला चला आपली ॲक्टिंग सुरू करा. आणि मग अर्जुन सायलीची गाडी दिसल्यावरती ते दोघं जण भीक मागण्याची ॲक्टिंग सुरू करतात. दादा द्या ओ, काही खाल्लेलं नाहीये, दादा द्या ओ असं म्हणत ते आता भिका मागायला लागतात. अर्जुन सायली नेमके आता हे सगळं पाहतात आणि त्यानंतर सायलीला तर 440 व्होल्टचा झटकाच प्रेक्षकांना बसलेला आहे.
सायली उतरते कारमधून, आई बाबा तुम्ही इथे काय करताय? यावरती अर्जुन म्हणतो, काय चाललंय तुमचं, तुम्ही या ठिकाणी काय करताय? यावरती ते सांगायला लागतात, काही नाही, आता काय आम्ही तुमच्याकडे आलो ऐन दिवाळीच्या वक्ताला आणि त्यामुळे आमचं दुकान बंद पडलं ना, त्यामुळे दिवाळीचा सगळा धंदा बसला की आमचा, आणि त्यामुळे आमच्याकडे काही पैसेच राहिले नाहीत, म्हणून आता आमच्या गरजा बघण्यासाठी आम्ही हे पैसे भिका मागतोय. यावरती सायली म्हणते, असं काय करताय तुम्ही? अहो मी आहे ना. यावरती मैनावती म्हणते, नाही आम्हाला समजलंय की आमच्या गरजा तू काही पूर्ण करू शकत नाहीयेस आणि म्हणूनच आम्हाला भीक मागण्याची वेळ आली. जाऊ दे सायले, तुझ्यावरती ओझं बनून राहण्यापेक्षा भीक मागून पैसे कमवलेले बरे. अर्जुनला तर हा प्रकार काहीच कळत नाही, त्याचं डोकं चक्रवायला लागतं. DNA report जरी पॉझिटिव्ह आले असले तरी यांचं हे विचित्र वागणं कसं काय शक्य आहे सायलीचे आई वडील असणं, असं म्हणत तो पुन्हा एकदा मनामध्ये विचार करत बसलेला असतो. आणि सदाशिव म्हणायला लागतो, नाही गं महिने नाही, चल आपण आपलं कामच करूया. यावरती सायली आता सांगायला लागते, मी सांगितलं ना आत्ताच्या आत्ता गाडीत बसा, चला गाडीत बसा, असं म्हणत सायली त्यांना दटावते आणि गाडीमध्ये बसण्यासाठी सांगते. ते दोघंजण इकडे तिकडे बघत कावऱ्या बावऱ्या नजरेने एकमेकाला इशारा करतात, आपला डाव यशस्वी झालेला आहे आणि ते ताबडतोब गाडीमध्ये बसतात. गाडीमध्ये बसल्यावरती इकडे आता अर्जुन आणि सायली यांच्या डोक्यामध्ये अनेक विचारांचा काहूर माजलेला असतो. कसं शक्य आहे ते आपले आई वडील असणं, कसं शक्य आहे ते असं वागणं, या एक आणि अनेक गोष्टी त्यांच्या आता मनामध्ये घुमत असतात. इकडे कल्पना खूपच अस्वस्थ असते. काय झालंय म्हणजे सापडले असतील का सायलीचे आई वडील? अहो तुम्ही फोन लावून बघा ना. प्रताप म्हणतो, मी तुला आधी पण म्हटलंय की नाही, फोन लावून आपण जर का सारखं सारखं त्यांना पॅनिक केलं तर नको नको, उगाचच काहीतरी गडबड होईल, तू माझं ऐक, शांत बसून राहूया, येतीलच ते. बरं हे आता वाट पाहत असताना अचानक अस्मिताला सचिनचा कॉल येतो. बरं आता सचिनचा कॉल आल्यावरती अस्मिता सांगायला लागते, अरे कुठे आहेस, पनवेलमध्ये आलास का? यावरती सचिन म्हणतो, नाही ग बाई, अजूनही बाहेरच आहे मी, येईन थोड्याच दिवसामध्ये. यावरती अस्मिता म्हणते, असं काय करतोयस तू? अरे मला असं वाटलं की तू मला सरप्राईज द्यायला पनवेलमध्ये आलास सुद्धा. यावरती तो म्हणतो, नाही ग बाई, आल्यावरती तुला भेटेन की नाही, पण तुला नक्कीच सरप्राईज देणार आहे, असं म्हणत तो अस्मिताला सरप्राईज देण्याचा विचार करत असतो. अस्मिता मात्र सचिनची वाट पाहत असते, तिला कधी एकदा सचिन येतोय, कधी आपल्याला भेटतोय असं झालेलं असतं. बरं इकडे तोपर्यंत समीरालाच म्हणजेच आपल्या साक्षी या मुलीला भेटायला महिपत आलेला आहे आणि समीरा म्हणते, आज काय, आज इथे कसे काय तुम्ही आलात? यावरती महिपत म्हणतो, अगं तू जरी वेश बदलला असलास तरी माझी मुलगी आहेस हे तर सत्य बदलत नाहीये ना, आणि माझ्या मुलीला मी भेटायला आलोय. त्यावेळेला साक्षी मोबाईलमध्ये बघत कुणाशी तरी हसत असते आणि त्यावेळेला महिपत म्हणतो, काय गं पोरी, तुला म्हटलंय ना की साक्षी शिकरे गेले, त्यामुळे साक्षी शिकरेचे सगळे मित्र मैत्रिणी हे सुद्धा साक्षी शिकरेसाठी मेलेत, त्यातल्या एखाद्यासोबत संबंध ठेवून तू अडकशील लक्षात येत आहे ना? यावरती आता इकडे साक्षी सांगते, मला माहिती आहे अण्णा, साक्षी शिकरेचे सगळे मित्रमैत्रिणी गेले असले तरी समीरा शेखरला नवीन मित्रमैत्रिणी जमवायला नकोत का? तुम्ही सांगा बरं मला, समीरा शेखर ही काय एकटी राहणार आहे का? तिच्यासाठी नवीन मित्रमैत्रिणी बघायला नकोत का? आणि तेच मी करते आहे, जेणेकरून समीरा शेखर हे नाव सगळीकडे फेमस होईल आणि फेमस होऊन या समीरा शेखरला सगळीकडे आता लोक ओळखतील. त्यासाठी मी काही सोशल मीडिया अकाउंट तयार केलेले आहेत आणि हे सोशल मीडिया अकाउंट व्हायरल करण्यासाठी मी लोकांसोबत चॅट करते आणि काय काय करते, जेणेकरून सगळेजण समीरा शेखरला ओळखतील आणि समीरा शेखरची ओळख व्हायरल होईल. असं म्हटल्यावरती तो सांगतो, ठीक आहे ठीक आहे, पण कसं आहे ना, तू कुणासोबत बोलतेस, कुणासोबत तुझी ओळख शेअर करतेस, या सगळ्याची डिटेल मला पाठव, कळतंय का? म्हणजे माझंसुद्धा त्याच्यावरती लक्ष राहील. यावरती आता सांगायला लागते लगेचच साक्षी, ठीक आहे अण्णा, तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला सगळे डिटेल्स शेअर करते. असं म्हणत ती कुणासोबत तरी चॅटिंग करते, पण महिपतचं लक्ष कंटिन्युअसली तिच्याचकडे आहे. ती कुणासोबत चॅटिंग करते, काय करते किंवा काय करते हे सगळं सगळं महिपत पाहत आहे. बरं, हे सगळं चालू असताना इकडे नागराज आलेला आहे आणि नागराज सांगतो, कल्पना वहिनी तुमच्यासाठी इडली घेऊन आले. कल्पना म्हणते, काय आज इकडे कसं काय? यावरती तो सांगतो, अहो सुभेदारांच्या घरामध्ये एखादी वस्तू केली आणि ती किल्लेदारांच्या घरात पोचली नाही किंवा किल्लेदारांच्या घरात वस्तू केली आणि ती सुभेदारांकडे पोचली नाही, असं कधीतरी होईल का? नाही ना. आणि त्याचसाठी मी इडली चटणी घेऊन आले. इकडे धूर्त प्रियाला समजतं की हा इडली चटणी आणण्याचा केवळ एक बहाणा आहे, हा नागोबा काहीतरी वेगळं करायला आलाय. तोपर्यंत मग आता तो सांगतो, गरम गरम इडली चटणी आहे, खाऊन घ्या की. यावरती प्रताप म्हणतो, ये नागराज तू सुद्धा बस की. यावरती मग आता इकडे प्रिया म्हणते, काका तुम्ही आलात, खरंच तुम्हाला खूप मोठी गुड न्यूज मला द्यायची आहे. यावरती आता नागराज गडबडतो आणि तो म्हणतो, काय कसली गुड न्यूज? यावरती प्रिया म्हणते, अहो तुम्ही जो काही बॉम्ब ठेवला होतात ना तो तर बॉम्ब एकदम फुसका निघालेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो म्हणतो, काय फुसका बॉम्ब कसलं, काय बडबडतेस तू? यावरती लगेचच प्रिया सांगायला लागते, अहो सायलीचे आई वडील घरामध्ये आणलेत ना तुम्ही या, पण ते कुठे आहेत? गेले पळून सायलीचे आई वडील, घाबरले घाबरले, काय तुमचा प्लॅन सगळा फ्लॉप झालाय. असं म्हटल्यावरती आता इकडे नागराज विचार करतो, काय सायलीचे आई वडील म्हणजे मैनावती आणि सदाशिव गेंड्याच्या कातडीचे, ते पळून कसे जाऊ शकतात? नाही नाही, ते पळून गेले नाहीत, काहीतरी गडबड आहे. आणि मग त्यानंतर तो विचार करत असताना अचानकपणे तो म्हणतो, गुड न्यूज? अगं मी तुला गुड न्यूज देतो. तुला जे वाटतंय ना की सायलीचे आई वडील पळून गेलेत, कुठे पळून गेलेत ते बघ समोर आले तर सुद्धा. असं म्हणत आता समोर असलेल्या इकडे आता पाहिल्यावरती प्रिया गडबडते की अरे देवा, हे तर घर सोडून गेले होते, मग आत्ता ह्यांना इथे यायची काय गरज पडले, का आले ते इकडे, असं म्हणत ती चांगलीच गडबडते आणि तिला वाटत असतं की सुटकेचा निश्वास आपण सोडू शकतो, पण तसं काही घडत नाही, खूपच मोठा गोंधळ करतो. आता सायली तिच्या आई-वडिलांना घेऊन आतमध्ये आलेली आहे आणि त्यांना पाहिल्यावरती कल्पना म्हणते, काय हो कुठे गेला होतात तुम्ही? अहो असं काय करताय, तुमच्या घरी गेला होतात का? यावरती आता दोघं जण गडबडतात आणि त्यांच्या कपड्यांना माती वगैरे सगळं लागलेली असते आणि हे पाहून आता सगळ्यांनाच जरा आश्चर्य वाटतं की नक्की काय झालंय, हे गेले कुठे होते, काय करायला गेले होते, हे काही कळायला मार्ग नसतो. आणि त्यानंतर दोघे जणी कल्पना आणि अस्मिता, काय झालं, तुमचे कपडे का घाण झाले, तुम्ही कुठे गेला होतात, तुम्ही काचकी बोचकी घेऊन का गेला होतात, एक न हजार प्रश्न तिला आता विचारायला लागतात. बरं हे सगळं चालू असताना मग आता मैनावती आणि सदाशिव पाणी पितात आणि सोफ्यावरती मांडी घालून बसतात. आता खरा इथे गेम सुरू होतो, कारण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं काय द्यायची, भिका मागायला आपण गेलो होतो हे तर सांगू शकत नाहीत, मग खोट्यावरती खोटं त्यांची आता सरबत्ती सुरू होते. तर ते सांगायला लागतात, काही नाही हो, म्हणजे आम्ही आमच्या घरी गेलोच नव्हतो, आम्ही गेलो होतो मंदिरात. यावरती कल्पना म्हणते, मंदिरात? आणि अचानक यावरती ते सांगायला लागतात, काय सांगायचं ताई, अहो आम्हाला आमची मुलगी इतक्या नवसा सायसाने परत भेटली, तर म्हटलं देवाचे आभार तर मानायला पाहिजेतच ना, मिळाल्यापासून देवाचे आभारच नाही मानले, अहो म्हणूनच तर आम्ही गेलो होतो ना, म्हटलं देवाचे जरा आभार मानूया. कल्पना म्हणते, हो ही गोष्ट चांगली आहे, पण मला एक गोष्ट नाही कळली की तुमच्या कपड्यांना माती का लागले? यावरती आता इकडे सदाशिव आणि मैनावती अजून गडबडतात. ही माती त्यांनी भिकारी दिसण्यासाठी आणि आता सायली अर्जुनची सिंपती गोळा करण्यासाठी लावून घेतलेली असते. पण खरं तर प्रेक्षकांनो, सिंपती मिळण्याच्या ऐवजी सायली अर्जुनच्या मनामध्ये संशयाची पाल चुकचुकत असते. मग त्यावेळेला मैनावती सांगते, अहो नाही काही नाही, अहो तुम्ही सांगा. यावरती सदाशिव म्हणतो, खरं सांगू का तर मी मंदिरात शिड्या चढत होतो, शिड्या चढत असताना हे असं आपलं लहान मूल आलं की समोर, आणि मग त्या लहान मुलाला धडपडण्यापासून वाचवण्यासाठी मी जरा बाजूला झालो, तर काय मी खाली पडलो आणि त्यानंतर मी पडलो, ही आली मला उचलायला, मग मला पण माती लागली आणि हिला पण माती लागली. आता हे सगळं इतकं धादांत खोटं, ते सुद्धा एकाही क्षणाचा विलंब न करता हे दोघं जण बोलतायत. ही गोष्ट अर्जुन सायलीला काही सहनच होत नाहीये. इथूनच खरी त्यांच्या डोक्यामध्ये संशय यायला सुरुवात होतो आणि दोघं जण आता इकडे खोटं बोलणाऱ्या सदाशिव आणि मैनावती सेम टू सेम प्रियासारखेच वागणाऱ्या या प्रियाच्या आई वडिलांकडे पाहतच बसतात आणि त्यांना प्रचंड धक्का बसतो. त्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो नागराज, अहो खरं तर तुम्ही खूप नशीबवान आहात, तन्वीसारखी मुलगी तुम्हाला मिळाली. असं म्हणतात तन्वी तोंडातून शब्द काढतात सगळेजण चपापतात. काय तन्वी, काय बोलतात नागराज काका? यावरती नागराज आता मुद्दाम, सॉरी सॉरी, अहो नाही म्हणजे मी तन्वी म्हटलो का, सॉरी हा तन्वी नाही, मला सायली म्हणायचं होतं. म्हणजे इतकी चांगली मुलगी आता मिळालेली आहे तरी सुद्धा तुम्ही हे असं यावर तिथे सांगतात, नाही हो, काय सांगू तुम्हाला, चांगली मुलगीच मिळाली ना म्हणूनच देवाचे आभार मानायला गेलो होतो आणि म्हणूनच मी आता हे सगळं केलं होतं. असं म्हटल्यावरती मग लगेचच अर्जुन आणि सायली हे पाहतात आणि अजून काही खोटं बोलण्याच्या ऐवजी आता इकडे सायली लगेचच त्यांना सांगायला लागते, चला चला तुम्ही आज चला. आणि त्यावरती आता इकडे सांगायला लागतो सदाशिव, काय नाही हो, ते गुडघा माझा दुखतोय, आई आई ग. यावरती सायलीला मागची घटना आठवते आणि त्यावेळेला तिला आठवतं की कशा पद्धतीने मैनावतीच्या अपघाताचं यांनी आता खोटं कुभांड रचलं होतं आणि त्यानंतर आज पुन्हा ते तेच करताय. आणि सायली म्हणते, बस झालं, चला रूममध्ये चला. असं म्हणत खोटं बोलणाऱ्या आपल्याच आई वडिलांना थांबवत सायली त्यांना आता रूममध्ये घेऊन जाते. आणि बास, ते खोटं तिला अक्षरशः ऐकवत नसतं की इतकं खोटं माणूस आणि ते पण धादांत, क्षणाचा विचार न करता कोण बोलू शकतं. आणि ती म्हणते, चला चला तुमच्या रूममध्ये चला. बरं, हे सगळं चालू असल्यावरती मग तोपर्यंत इकडे नागराज आता विचार करतो, नाही नाही, काही झालं तरी ह्या क्षणाचा उपयोग करून मला मोबाईल घेतला पाहिजे. मग सायली आपल्या आईवडिलांना घेऊन आतमध्ये चाललेली आहे आणि त्यांना रूममध्ये घेऊन जात असताना नागराज आता इकडे विचार करतो की काही झालं तरी आत्ता मला प्रियाचा हा मोबाईल घ्यायला पाहिजे. आणि त्याने शुभम जो मोबाईल हॅकर आहे त्याला गाडीमध्ये बाहेरच्या साईडला बसवून तो आलेला आहे. मग आता हे सगळं चालू असताना सायली आपल्या आईवडिलांना सांगते, चला मी तुम्हाला म्हटलं ना की चला. असं म्हटल्यावरती मग आता दोघं जण रूममध्ये जायला निघतात. प्रिया विचार करायला लागते, नाही नाही, काहीतरी झालंय, ही सायली लपवतीये काहीतरी, काय झालंय हे सत्य मला कळलं पाहिजे, ते सत्य यांचा पाठलाग केल्याशिवाय मला काही कळणार नाहीये, मला यांचा पाठलाग करायला पाहिजे. आणि त्यासाठी त्या दोघांचा पाठलाग करण्यासाठी प्रिया तिकडून निघून जाते. आणि प्रिया निघून गेल्यावरती मग आता लगेचच इकडे नागराज प्रियाचा मोबाईल आपल्या हातात घेतो. त्याला आयत्यावरती आता चांगलंच कोयता मारता आलेला असतो, लगेचच मोबाईल घेतो आणि कल्पना वहिनी येतो बरं का मी. कल्पना म्हणते, अहो ऐका तरी. पण त्याच वेळेला तो आता इकडे तिकडे पाहत नाही, कारण त्याचं प्रेक्षकांनो काम झालेलं आहे. आणि त्यामुळे आता इकडे तो लगेचच हातात मोबाईल घेऊन निघतो, आपल्या कारमध्ये येतो, कारमध्ये येऊन बसतो आणि शुभमकडे तो मोबाईल देतो, घे घे आहे ना फोन हा बरोबर, आता ह्याच्यातला व्हिडिओ डिलीट कर. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, ठीक आहे, हे तर माझ्या डाव्या हाताचं काम आहे. असं म्हटल्यावरती लगेचच शुभम तो मोबाईल अनलॉक करतो, ताबडतोब तो व्हिडिओ डिलीट करायला सुरुवात करतो. इकडे चिडलेली सायली आपल्या आईबाबांना घेऊन रूममध्ये येते आणि ती सांगायला लागते, काय बाहेर काय चाललं होतं तुमचं, म्हणजे तुम्ही चक्क खोटं बोलताय, खोटं बोलताना तुम्हाला विचार पण करायला लागत नाहीये, एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ खोटं किती बोलू शकता. मैनावती म्हणते, अगं थांबा जरा एसी लावते. निर्लज्ज मैनावती एसी लावते आणि काय खूप गरम होतंय ना म्हणून म्हणून AC वगैरे लावतीये असं म्हणायला लागते. त्यावरती सायलीला खरंच काही कळत नाहीये की हे इतके निर्लज्ज आई वडील माझे कसे असू शकतात. तिला काहीच कळत नाहीये प्रेक्षकांनो. आणि त्यानंतर आता सदाशिव म्हणतो, अहो गं काय माहितीये का, तुझ्या घरात उगाचच आम्ही भीक मागायला गेलो असं सांगितलं असतं तर नसतं ना आवडलं सगळ्यांना, म्हणून खोटं बोलावं लागलं. सायली म्हणते, अहो पण तुम्ही किती खोटं बोलत होतात आणि ते पण क्षणाचा विलंब न करता. मैनावती रडायला लागते, मग काय करू पोरी, तुझ्यासाठी हे इतकं सगळं मला करायला लागलं असं म्हणत आता इकडे ती मैनावती बोलत असते. पण सायली सांगते की तुम्ही कसं काय खोटं बोलू शकता, मला खरंच कळत नाहीये. त्यावरती हे दोघं जण प्रोफेशनल खोटं बोलणारे खोटारडीस ती माणसं. इकडे तोपर्यंत शुभमच्या हातात मोबाईल आलाय आणि तो सांगतो, घ्या अनलॉक केला आणि हा व्हिडिओ कायमचा तुमचा डिलीट झाला. इकडे सायली आणि हे दोघं जण बोलत असताना आता इकडे सदाशिव सांगत असतो, मग काय करू पोरी. ती सांगते, अहो भीक मागण्यापेक्षा तुमचं दुकान आहे, हातपाय धडधाकट आहे, तुमच्याकडे कला आहे, तुम्ही तुमचं दुकान चालू करा, हे भीक कोण असं मागतं. सायलीला कळतच नसतं की माझे आई वडील असून हे स्वाभिमानी का नाही आहेत. इकडे तोपर्यंत व्हिडिओ डिलीट झालेला आहे, पण प्रिया तिथे आलेली आहे. प्रियाला सुगावा लागलाय की यांनी व्हिडिओ डिलीट करण्यासाठी मोबाईल घेतलाय. प्रिया सांगते, द्या व्हिडिओ डिलीट झाला असेल तर मोबाईल द्या. ज्या कॉन्फिडेंटली प्रिया बोलते त्या अर्थी तिने त्या याची बॅकअप कॉपी ठेवलेली आहे. अर्जुन सायली आता रूममध्ये येतात आणि सायली म्हणते, हे माझे आई वडील नाही आहेत. अर्जुन म्हणतो, हेच तुझे आई वडील आहेत, कारण मला पण असा संशय आला होता आणि त्यावेळेला मी DNA taste केली होती आणि ती पॉझिटिव्ह आली. आता DNA taste positive आल्या कारणाने सायली पुन्हा एकदा आता कसला शोध घेत आपले आई वडील नाहीत हे कसं सिद्ध करणार येणाऱ्या भागातच कळणार आहे.